मंडळी, आजकालच्या जगात प्रत्येक जण माजात असतो, त्यातही ज्याच्याकडे पैसा असेल त्याच्याबद्दल तर न बोललेलंच बरं. कधी कधी तरी माजोरडी जमात जनतेच्या सेवक असणाऱ्या पोलिसांनाही धमकावताना मागे पुढे बघत नाही. काय करणार, त्यांना सुद्धा सत्तेची साथ सोबत असतेच. आता असाच एक व्हिडिओ सध्या संभाजीनगरमधून व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये एक माजोरडा कार चालक वाहतूक पोलिसांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून धमकावत आहे. व्हिडिओमध्ये पोलिसांना धमकी देणाऱ्याचं नाव kunal bakliwal आहे. या व्हिडिओमध्ये kunal bakliwal तू मेरे को पहचानता है क्या, बुड्ढे तेरे को ड्युटी करने आती क्या असं म्हणत पोलिसांना शिवीगाळ करताना दिसत आहे. तसेच पोलिसांना सस्पेंड करण्याची धमकी देताना दिसत आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. म्हणूनच हा kunal bakliwal नेमका आहे तरी कोण, नेमका कशाच्या जीवावर तो पोलिसांना धमकावतोय, पोलिसांनी त्याच्यावर काय कारवाई केली आहे का, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला नेमकं घडलं काय ते आपण जाणून घेऊयात. तर बघा, राज्यात सुसाट गाड्या चालवणाऱ्यांची कमी नाही, त्यात सिग्नल तोडून सायरन वाजवत अनेक जण सर्रास फिरताना दिसतात. वाहतुकीचे नियम फाट्यावर मारत आपलंच राज्य अशा आविर्भावात वावरणारेही खूप आहेत. असाच एक प्रकार काल सव्वीस जानेवारीला छत्रपती संभाजीनगर शहरात बघायला मिळाला. संभाजीनगरमधील मिल कॉर्नर चौकात प्रसिद्ध बिल्डर kunal bakliwal हा सुसाट वेगाने गाडी चालवत व्ही आय पी सायरन वाजवत होता. रागाच्या भरात त्याने गाडी चौकाच्या मध्यभागी थांबवली, म्हणून मग वाहतूक पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने पोलिसांसोबत हुज्जत घालत काळ्या अलिशान गाडीतून शिवीगाळ करून चक्क पोलिसांना सस्पेंड करण्याची धमकी दिली. पोलिसांनी जाब विचारला असता त्यानं गाडीतून खाली उतरण्याचं कष्टही घेतलं नाही. पोलीस या पदाला कचरा असल्याप्रमाणे वागवत त्याची धमकावण्यापर्यंत मजल गेली. गप्प बस, माझ्या नादी लागू नको, तुम्हाला ओळखलं नाही का, बुड्ढे तेरे को ड्युटी करणे आती क्या असं म्हणत शिवीगाळ केली. त्यानंतर पोलिसांना गाडीतून खाली उतरायलाही नकार देत त्यांना साहेबांना बोल, मला ओळखत नाही का, दोन तासात तुम्हाला सस्पेंड करतो अशी धमकी दिली. गाडीतूनच माजोरड्या बाकलीवालने पोलिसांना गप्प बसण्यास सांगितलं होतं. याचवेळी पोलिसांनी हा सर्व प्रकार रेकॉर्ड केला, पण या घटनेचं रेकॉर्डिंग पोलीस करत असल्याचं लक्षात आल्यानंतरही तो थांबला नाही. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. मात्र हे लक्षात घेऊनही त्याचा माज कमी झाला नाही. जनतेच्या पैशातून पगार मिळतो, पण तुम्ही जनतेलाच वागवता का असं सांगत त्याने एका मोठ्या व्यक्तीचा फोन पोलिसांकडे दिला होता. दरम्यान पोलिसांनी या बाकलीवालला आता ताब्यात घेतलंय आणि एकूणच त्याचा हा उर्मटपणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय, ज्यामुळे लोकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला गेलाय.
पण मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहतूक पोलिसांनी बांधकाम व्यावसायिक कुणाल बाकलीवालची महागडी डिफेंडर गाडी आता जप्त केली आहे. सोबतच पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून पोलिसांना शिवीगाळ करणाऱ्या आणि धमकावणाऱ्या kunal bakliwal विरोधात पुढील कारवाई सुरू केली आहे. त्याच्या विरोधात मोटार व्हेकल कायद्याअंतर्गत आणि शासकीय कामात अडथळा आणणे या कलमांतर्गत क्रांती चौक ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोवीस जानेवारीच्या सायंकाळी मिल कॉर्नर सिग्नलवर ट्रॅफिक पोलीस दैनसिंग जोनवाल आणि सहाय्यक फौजदार बागुल कर्तव्यावर असताना हा सगळा प्रकार घडला. म्हणजे या प्रकरणातील आरोपीचं नाव kunal bakliwal असून तो व्यवसायानं बिल्डर आणि लँड डेव्हलपर आहे. तसेच त्याचे राजकीय नेत्यांशी अगदी जवळचे संबंध असल्याची चर्चा आहे. पण अरेरावी करत हुज्जत घालणाऱ्या कुणाल बाकलीवालचं पोलिसांनी सगळं ऐकून कसं घेतलं, पोलीस गप्प का होते, हा मात्र खरा प्रश्न आहे. दरम्यान kunal bakliwal हा बिल्डर आणि लँड डेव्हलपर असून डिफेंडर गाडी वापरतो. अनेक राजकीय नेत्यांशी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचा जवळचा संबंध असल्याचं समोर आलंय. पण या निमित्ताने पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे धमक्या दिल्या गेल्यास ते आपलं कर्तव्य कसं पार पाडतील असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतोय. बडा बिल्डर असल्याचा माज, प्रचंड पैसा आणि महागड्या गाड्यांमुळे बाकलीवालला पोलिसांना धमकावण्याची हिंमत कशी झाली यावर आता खऱ्या अर्थानं चर्चा होतीये. या घटनेमुळे लोकांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांनी वेळीच कारवाई केल्याबद्दल समाधानही दुसऱ्या बाजूला व्यक्त केलं जात आहे. पण मंडळी, हा सगळा प्रकार पोलिसांच्या भूमिकेवरही कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. कारण जर याऐवजी सामान्य नागरिकांनी असा प्रकार केला असता तर शासकीय कामात अडथळ्याचा गंभीर गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला असता. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहतूक नियम धाब्यावर बसवणाऱ्यांची कमतरता नाही. सिग्नल तोडणे, सायरन वाजवत गाड्या पळवणे हे प्रकार सर्रास पाहायला मिळतात. मात्र पोलिसांना कचरा लेखून मोठ्या माजात धमकावणे ही गंभीर बाब आहे. बाकलीवालच्या या प्रकाराचा व्हिडिओ सध्या शहरात चर्चेचा विषय ठरलाय. राजकीय ओळख आणि पैशाच्या माजावर पोलिसांना गृहीत धरणाऱ्या अशा प्रकारांवर कठोर कारवाई केली पाहिजे हेच या निमित्ताने सांगावंसं वाटतं. मग तुम्हाला नेमकं काय वाटतं, या बिल्डरवर अजून कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे होती का? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.